कोणाचाही दसरा काढायचा राहिला नसेल, पण माझा राहिला होता, कारण आमच्या इथं 5 दिवसाचे घट असतात. त्यामुळं मी तिसऱ्या माळीला सगळी घराची साफसफाई काढली होती. मुद्दाम काढली नव्हती, पण कारण होतं त्याला लेट काढायचं. माझाही तसा 9 दिवसाचा उपवास होता. मग सगळी भांडे घासून घेतली, परत लावून ठेवली. किचन सेट झालं आणि हॉलमध्ये तर अजून बरंच सामान होतं. फ्रीज राहिला होता, फ्रीज पण करायचं आणि देवाची भांडी पण राहिली होती. आता संध्याकाळचे 5-6 वाजले होते, फक्त भांडी आणि सगळं घासून वगैरे व्यवस्थित लावायला. कपड्याचा राडा बघा आणि हा सगळं सह्याद्रीने केलेला आहे. एका साईडला ठेवलेला तिने सगळं पसरून ठेवलं आहे. आणि इथे टीव्हीवरचं पण बरंच क्लीन केलं आणि क्लीन केल्यानंतर ना हे असं काहीतरी दिसत होतं. हे नेहमी स्वच्छ राहिलं तर किती छान. घरचं स्वच्छ केलं, बाहेरचं स्वच्छ केलं आणि आज उन्हाने खूप छान साथ दिली होती. आणि सकाळी ह्यांनी सगळे कपडे धुवून वरती वाळू घातले होते. त्यानंतरच मी घरातलं काम केलं. दोघी मायलेकींनी आम्ही आंघोळ केली. रायांश आणि रायांशचे बाबा बाहेर गेले होते, त्यामुळं बरंचसं काम मला असं नाही का कंटिन्यू करता आल्यानंतर दोघी मायलेकींनी आम्ही चहा घेतला, म्हणजे सह्याद्रीला दूध दिलं आणि मी चहा घेतला. चहा घेतल्याशिवाय बाकी काहीच असं फ्रेश वाटत नाही. नंतर करायचे होते संध्याकाळी सगळं उपवासाचं पण आणि त्यांचं जेवण पण. मग बटाटा लावला आणि मला वरईचं पीठ आईने दिलं होतं, त्यामुळे 2 भाकरी माझ्या केल्या वरईच्या. गरम पाणी घ्यायचं असतं आणि मी असाच हात लावला होता तर चटका बसला मला. मी पहिल्यांदाच ह्या भाकरी बनवत होते. उपवास धरते मी, पण मी भाकरी खात नव्हते, कारण पीठ आणा, दळून हे करा ते करा, करून खावा. त्यापेक्षा मी वरई आमटी किंवा शाबू हे असंच काहीतरी करत होते आणि खाते. फर्स्ट टाईम मी भाकरी केली आणि खरंच भाकरी खूप छान आली मला. मला असं वाटलं येईल का नाही, पण खूप छान. तांदळाच्या पिठाच्या भाकरी जशा होतात त्याच टाईप ह्या भाकरी झाल्या होत्या. कुकर लावलं होतं आणि बटाटे पण शिजून झाले, कारण म्हटलं दोघांनाही बटाट्याची भाजी, मला पण होईल आणि त्यांना पण मसाल्याची बटाट्याची भाजी केली मी. आणि माझ्या भाकरी बघू शकता, मस्त भाकरी झाली आणि ती टाकावी म्हटलं, कारण तवा छान तापला होता. मग म्हटलं चला भाकरी टाकून घेतली. त्याच्यानंतर पाणी फिरून घेतलं आणि भाजायला सोडून दिली. खरं तर मी हे उपवास करत नाही, कारण मागच्या वर्षीपासूनच केले, कारण मी माझ्या सह्याद्रीला मागितलं होतं देवीला आणि मला खरंच देवी पावली होती. कारण 2 वर्षापूर्वी मी जेव्हा सह्याद्री पोटात होती तेव्हाच म्हटलं होतं की मला मुलगी होऊ दे, मी तुझे उपवास करीन, हे असं बोलले होते आणि ती इच्छा पूर्ण झाली. त्यामुळे मागच्या वर्षीपासून मी उपवास करते. हा माझा दुसरं वर्ष असेल की मी उपवास करते. आणि बघा भाकर खूप छान भाजली. अशा 2 भाकरी करून घेतल्या आणि संध्याकाळी गेलो मग दांडिया खेळायला. जेवण वगैरे करताना काही शूट केलं नाही, कारण पोरांचा खूप राडा असतो आणि मग त्यांना जेव वगैरे घातला आणि खाली घेऊन गेले. थोडंसं दांडिया खेळून आल्यानंतर आम्ही दिवसभरात बुक उघडून बघितलेच नव्हते, पण रायांश 1 महिन्यानंतर स्कूलला गेला होता. त्याला खूप मॅडमनी अभ्यास दिला होता. रात्री थोडाफार करून घेतला आणि सकाळी काही केला.